हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी काही कारणास्तव फलटणला गेलेलो आणि मी तिकडे गेल्यानंतर काय काय गोष्टी बघितल्या मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणारच आहे. तर ब्लॉग इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत बघा. तर चला, मनमोहन वाड्याला लागूनच राम मंदिर आहे. खूप छान असं राम मंदिर आहे. हे मंदिर जबरेश्वर मंदिराच्या उत्तरेला आहे. श्रीराम मंदिर हे फलटणचे ग्रामदैवत म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात श्रीराम रथोत्सव साजरा केला जातो. याला रामयात्रा नाहीतर राम दिवाळी देखील म्हणतात. सभामंडप पण पाहण्यासारखा होता, कारण की वेगवेगळे झुंबर्स इकडे लटकवलेले होते. मेन सेंटरला एक झुंबर होता. मंदिराचा गर्भगृह, सभामंडप, अंतराळ खूप छान आहे. इकडे गेटवर द्वारपाल उभे होते, त्यांच्या हातामध्ये गदा होत्या आणि मंदिरामध्ये गर्भगृहात राम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्ती उभ्या अवस्थेत आहेत, तुम्हाला दिसतच असेल. हे सगळं बघून खूप भारी वाटलं. इकडे बरेच असे फोटो होते आणि हा आमचा वाडा बघून झालेला आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पत्नी सईबाई निंबाळकर यांचं हे माहेर आहे फलटण. चला तर बघूया जबरेश्वर मंदिर. जबरेश्वर मंदिर हे फलटणमधील 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे असं म्हणतात. गाभाऱ्यात चौकोनी पिंड आहे इकडे आणि अशी पिंड तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही, कारण की शिव पार्वती आकाराची ही पिंड आहे. ही सहसा कुठे आढळत नाही. पिंडीच्या पाठीमागे आहे महादेवाचे सुंदर असे स्थिर चित्र. तर चला आपण मंदिर बघूया. किती सुंदर असं दगडावर कोरीव काम केलेलं आहे. बाहेर इकडे एक नंदी आहे आणि मंदिराच्या आतमध्ये पण नंदी आहे. या मंदिरामध्ये दोन नंदी तुम्हाला बघायला मिळतील. या मंदिरामध्ये बऱ्याच तुम्हाला मूर्ती बघायला मिळतील. सुंदर अशा रेखीव कलाकृती आहेत इकडे. मंदिराच्या आतील सभागृहाचा आकार गोलाकार आहे. मंदिराच्या आतील जो नंदी आहे ना, त्याच्याखाली भुयार मार्ग होता असं म्हणतात, तो आत्ता बंद करण्यात आलेला आहे. मंदिरामध्ये प्रवेश करायच्या अगोदर तुम्हाला विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिसते आणि आतमध्ये गेल्यानंतर महादेवाचं सुंदर असं स्थिर चित्र, तसंच तुम्हाला पिंड आणि बऱ्याच गोष्टी इकडे तुम्हाला बघायला मिळतात. या गाभाऱ्यातील पिंड चौकोनी आकाराचे आहे आणि पिंडीचे तोंड हे पूर्वेकडे आहे. शिव पार्वती आकाराची ही पिंड आहे. ही सहसा कुठे आढळत नाही. पिंडीच्या पाठीमागे तुम्हाला दिसतच असेल सुंदर असं महादेवांचं स्थिर चित्र आहे आणि वर गोल घुमटही खूप छान असं इकडे जबरेश्वर मंदिराचं दर्शन झालं आहे. सर्वांनी नक्की बघावं असं हे ठिकाण आहे. तर या मंदिराच्या संपूर्ण बाजूने पण खूप साऱ्या मूर्त्या आहेत. असं म्हणतात की पहिल्या युद्धामध्ये बऱ्याच मूर्तींच्या काही गोष्टी, हात असेल, बऱ्याच गोष्टी अशा तुटलेल्या वगैरे आहेत. त्यानंतर तिकडे जवळच असलेला अजून एक दोन शिवमंदिर बघायची होती आणि आता बघूया चला शिवमंदिर कशी आहेत. आणि तिकडे एक गुप्तलिंग पण आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. इकडे पण या मंदिरात तुम्हाला सुंदर अशी महादेवांची पिंड बघायला मिळेल. हे इकडे आहे गुप्तलिंग आहे आणि खूप छान पद्धतीने सगळं आजचं दर्शन झालं.